हॅलो एव्हरीवन, आज मी माझ्या आईच्या पद्धतीने गावरान पद्धतीने तुम्हाला धपाट्याची रेसिपी तिने कशा पद्धतीने बनवली हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आईच्या गावरान पद्धतीने गावाकडील धपाट्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. आईने धपाटे बनवण्यासाठी ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ तिन्ही पीठ मिक्स करून घेतलेले आहेत. नंतर हळद घेतलेली आहे, जिरे, ओवा, खलबत्त्यामध्ये लसूण मिरचीचा ठेचा बारीक कुटून घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर आणि पालक घेतलेली आहे बारीक चिरून. एवढं काही साहित्य आईने धपाटे बनवण्यासाठी घेतलेलं आहे. आणि पिठामध्ये तुम्हाला सांगितलंच, डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ तिने मिक्स करून घेतलेलं आहे. छान प्रकारे ती सर्व काही एकजीव करून घेत आहे आत्ता. आणि एकजीव करून घेतलं ना पीठ आपल्याला एकदम म्हणजे घट्ट पण म्हणायचं नाही आहे आणि एकदम पातळ पण करायचं नाही, एकदम मीडियम असं पीठ तुम्हाला आई जसं मळते ना त्या पद्धतीने सर्व स्टेप तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. आता पाहू शकता आईने पीठ तिंबायला घेतलेलं आहे धपाट्याचं. ती सर्व काही तुम्हाला दाखवते ती कशा प्रकारे करते ते, ते फक्त तुम्हाला पाहायचं आहे. आणि हा ही जर तुम्ही धपाट्याची रेसिपी माझ्या आईच्या पद्धतीने गावरान पद्धतीने करून जर बघितली ना तर खरंच तुम्हाला ही धपाट्याची रेसिपी अगदी खरंच खूप जास्त आवडेल. कारण मला तर ही रेसिपी खूप जास्त आवडली. माझ्या मम्मीने चुलीवरची आज रेसिपी करणार आहे आणि आम्ही आज चुलीवरची धपाट्याची चवच न्यारी असते, एक वेगळीच म्हणजे टेस्ट येते चुलीवरची. कोणतंही जेवण असो, धपाटेच म्हणा, भाकरी म्हणा, काहीही करा, पण चुलीवरची भाजी एकदम म्हणजे अशी चवदार, कोणताही पदार्थ असो ना एकदम अशी चटकदार चवदार आणि जिभेला असं बघितलं ना की स्वयंपाक चुलीवरचा म्हटला ना की माझ्या तोंडाला पाणीच येतं. तर तसंच आम्ही आज चुलीवरचे धपाटे करणार आहोत. तर पाहू शकता पीठ मळून झालेलं आहे आणि एक छान असं कोणतंही तुमच्याकडे सुती कापड असेल ना ते कापड घ्यायचं, चौकोनी आकारामध्ये तुम्हाला कापड कापून घ्यायचं आहे कात्रीने. आणि धपाटे बनवण्यासाठी छान पाण्याचा हात लावायचा आणि चुलीला जाळ लावून घेतलेला आहे. आई धपाटे भाजायला चालूच आहेत आईचे. आणि मस्त पाण्याचा हात लावायचा आणि धपाटे असे हाताने मस्त व्यवस्थित थापून घ्यायचे. आणि तुम्हाला माहिती आहे का, एक धपाटे थापले ना की आपण जसं मध्यभागामध्ये बोळ पाडतो ना थालीपीठाला वगैरे, थालीपीठासारखे बोळ नाही पाडायचे, कारण थालीपीठ करतो ना आपण त्यावेळेस चौकोनी बोळ पाडले जातात, पण धपाट्याला आपण मध्यभागामध्ये एकदम छोटंसं बोळ पाडणार आहोत. आई जसं धपाटे थापते ना त्या प्रकारे मी सर्व काही तुम्हाला सांगत आहे आणि व्हिडिओमध्ये एकदम बघू शकता तुम्ही किती छान अशी आई धपाटे करते चुलीवर. चुलीला तर जाळ किती मस्त लागलेला आहे आणि खरंच चुलीवरची कोणताही पदार्थ असो खाण्याची चव वेगळीच राहते. एकदम चमचमीत असे धपाटे झालेले आहेत. तुम्हाला खरंच तुम्ही ही धपाट्याची रेसिपी माझ्या आईच्या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच रेसिपी आवडेल.
थापितीस एक तासभर थापितीस. कर एखादं, काही होत नाही.
आणि खरंच मला तर खूपच जास्त आवडली माझ्या आईची रेसिपी.
आणि चला, आईने छान असं धपाटं थापून घेतलं आणि मध्यभागामध्ये बोळ पाडून घेतलेलं आहे. आता पाहू शकता आईचं पहिलं धपाटं भाजलेलं आहे, किती छान चुलीला जाळ लागलेला आहे. आणि चुलीवर स्वयंपाक करताना मला तर व्हिडिओ काढायची खूपच मज्जा येते आणि खरंच खूप छान वाटतं बरं का चुलीवर स्वयंपाक करायला. मला तर वैयक्तिक खूप आवडतं चुलीवर स्वयंपाक करायला. आणि आईच्या गावामध्ये आले ना, कारण मी पुण्यामध्ये राहते त्यामुळे माझ्याकडे काही चूल वगैरे नाही आहे आणि कारण चुलीवरचं मला जेवण खूप जास्त आवडतं, म्हणून कधीतरी आईच्या गावाला आले ना की मग आईला नेहमी गॅसवरती करू देत नाही, कारण आईला नेहमी म्हणत असते आई चुलीवरतीच कर, मला चुलीवरचं जेवण खूप जास्त आवडतं. पहिल्या काळातली लोक बघा ना, म्हणजे त्यांच्याकडे गॅस नव्हता, सिलेंडर नव्हतं, काहीच म्हणजे शेगडी वगैरे काहीच नव्हतं. ते गारगोटी असायच्या बघा पहिल्या काळामध्ये, त्या गारगोटीने ते असे जाळ लावायचे आणि ते म्हणजे त्यांना एवढं म्हणजे पहिल्या काळातली बेकार कंडिशन होती ना खरंच. आत्ताच्या काळामध्ये तसं नाही, आत्ता सर्वत्र गॅसच झालेले आहेत, त्याच्यामुळे आत्ताच्या काळातल्यांना चुलीवरची चव काय माहिती आहे ना. तर खरंच खूप जास्त चुलीवरचं काहीही म्हणा, कोणताही पदार्थ बनवू एकदम टेस्टी बनतो. चला मग आईचे धपाटे मस्तपैकी थापून झालेले आहेत सर्वच आणि छान असं शेवटचं धपाटं आई थापून घेते आहे. चुलीला जसा पहिला जाळ आहे ना तसाच जाळ राहिलेला आहे, एकदम मस्त जाळ लागलेला आहे आणि मस्त धपाटे वरून तव्यावरती भाजत आहेत आणि बघून तर आता तोंडाला पाणी सुटतंय. कधी एकदाचं घेईल ना दही धपाटे आणि वरण पण केलेलं आहे माझ्या आईने, तर कधी एकदा ताव मारेल असं झालं आहे. चुलीवरचं जेवण म्हणजे माझं जीव की प्राणच आहे. आणि चला आता मस्त तिने शेवटचं धपाटं थापून घेतलेलं आहे आणि छान असं धपाटं भाजत आहे. आता मस्त मी जेवायला वगैरे घेते आणि खरंच खूप जास्त भारी झालेलं आहे. हे बघूनच मला असं तोंडाला पाणी येत आहे. खाल्ल्याच्या नंतर तर मी तुम्हाला टेस्ट सांगेलच, पण खरंच एकदम मस्त धपाटे झालेले आहेत. खरंच मम्मी खूप छान बनवलेस तू धपाटे. मग बघा मंडळी, तुम्हाला जर माझ्या आईची धपाटी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि खरंच तुम्हाला जर ही माझी आईची पद्धत गावरान आवडली असेल ना तर चॅनलवरती आपल्या नवीन असाल ना तर Priyanka's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग आता मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच एका नवीन रेसिपीसोबत भेटते. आता आपण मस्त अशी धपाट्याची टेस्ट करून बघूया. सर्व धपाटे झालेले आहेत, पाहू शकता. मी तुम्हाला टेस्ट सांगते. आहा, एकदम मस्त झालेली आहे टेस्ट, खरंच एकदम मस्त. वरण पण झालेलं आहे, दही पण सोबत घेतलेलं आहे. चला मग आवडली असेल रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.